स्थानिक अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकामधील पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी व पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे सांगली धामणी रोड ते उषकाल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर थांबले आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली नमूद पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे धामणी रोड ते उषकाल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर जाऊन बातमीप्रमाणे वॉच केला असता बातमीप्रमाणे ती निसम संशयितरित्या थांबलेले दिसले तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावे सुमित संतोष मद्रासी वय तेवीस वर्षे राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली सौरभ बाबासाहेब कांबळे वय बावीस वर्षे राहणार शंभरपट्टी रोड त्रिमूर्ती कॉलनी सांगली विधी संघर्षग्रस्त बालक अशी सांगितले त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी किरकोळ वादावादीवरून शैलेश राऊत या चाकूने जिवे ठार मारले असल्याची बात कबुली दिली आहे लागलीत सदर आरोपी यांना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी ताब्यात घेऊन त्यांना विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या नमूद गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात आले आहे पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत